नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री वयोश्री योजनेबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. ही नवीन yojhna निघालेली आहे, ठीक आहे, आणि निवडणुकांच्या आधी योजनांची अंमलबजावणी होणार आहे. पण मित्रांनो, मी यासाठी तुम्हाला अटी व शर्ती सर्व संपूर्ण गोष्टी सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही या योजनेचा फायदा घेऊ शकता. आणि आपण समाजात बघू शकतो, जे लोक पात्र नाही ते सुद्धा लाभ घेतात अशा योजनांचा आणि पैसे कमवत आहेत. आता सरकार या योजनेअंतर्गत ३००० रुपये देत आहे, ठीक आहे, म्हणून संपूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या चॅनलवर गव्हर्नमेंट स्कीम सांगितल्या जातात, सरकारच्या योजना सांगितल्या जातात, म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सरकारच्या योजना भेटतील, गव्हर्नमेंट स्कीम भेटतील, जेणेकरून तुम्हाला कोणासमोर हात पसरवायची गरज पडणार नाही, ठीक आहे. आणि तुम्हाला गव्हर्नमेंट स्कीम तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून माहीत पडतील, ठीक आहे. तर मित्रांनो बघा, अटी व शर्ती सांगितल्यानंतर जर तुम्ही या योजनेत बसत नसाल तर तुमचे वडील, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू शकतो की जे मुलं याला पात्र नाही ते सुद्धा या ठिकाणी पैसे कमवत आहे. बरेचसे लोक आहेत ते आपल्या पत्नीच्या नावावरती खोटे डॉक्युमेंट देऊन पैसे कमवताना समाजामध्ये दिसतात आपल्याला. लाडक्या बहिणीच्या नावावर माणसंसुद्धा, लाडक्या बहिणीचे पैसे माणसंसुद्धा आपल्याला घेताना दिसतात. त्याचबरोबर अशा अनेक लाडक्या कन्येची yojhna, लाडक्या कन्येची जी yojhna आहे, लहान मुलीला लाखो रुपये भेटतात, पेन्शन भेटते, ठीक आहे. पण तो पैसे कोण घेते? ती लहान बाळ थोडी घेते, त्या बाळाचे आईवडील घेतात, ठीक आहे. लाडली कन्या योजनेअंतर्गत लहान मुलीला 5 लाख रुपये भेटतात, ते मुलीला नाही भेटत, त्याच्या आईवडिलांनाच भेटतात. तर अशा प्रकारे समाजामध्ये लोक योजनेचं नाव वेगळं असते आणि फायदा वेगळा घेतात. म्हणून तुम्ही निगेटिव्ह होऊ नका, मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्हीसुद्धा प्रत्येक योजनेचा फायदा घेऊ शकता, कारण आपला भारत देश आहे, आपल्या भारत देशात सगळं शक्य आहे. हे मी नाही म्हणत, हे समाजातल्या लोकांकडूनच तुम्ही शिकून घ्या. तर बघा, मी तुम्हाला या ठिकाणी मुख्यमंत्री वयोश्री योजनेबद्दल संपूर्ण महत्त्वाची माहिती सांगणार आहे. या ठिकाणी समाज कल्याण मंत्रालयाअंतर्गत जे वरिष्ठ नागरिक आहेत त्यांना या ठिकाणी ३००० रुपये मिळणार आहे आणि यासाठी अर्ज हे तुम्हाला करायचे आहे मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी, ठीक आहे. आणि जिल्हा आरोग्य केंद्रांतर्गत हे अर्ज गोळा केले जात आहेत, ठीक आहे. असे पुण्याच्या या म्हणजे ठाण्याच्या या ठिकाणी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी असे आदेश दिलेले आहे की युद्ध पातळीवर ही yojhna अंमलबजावणी करा, म्हणजे करा लवकरात लवकर. म्हणून बऱ्याचशा लोकांना अजून माहीत नाही yojhna काय आहे, तर या योजनेबद्दल तुम्ही ऐकून घ्या, ठीक आहे. तर हे बघा, हे वरिष्ठ लोकांची yojhna आहे, म्हणजे या व्यक्तीचं वय 65 प्लस पाहिजे. अजून अटी व शर्ती सांगितलेल्या नाही, ऐकून घ्या. अटी व शर्ती अशी आहे, ते माणसाचं उत्पन्न 1.5 लाखाच्या वर पाहिजे नाही. दुसरी गोष्ट, त्या माणसाचं जे वय आहे ते 1 डिसेंबर 2023च्या नंतर म्हणजे 1 डिसेंबर 2023च्या आधी 65 वर्ष कंप्लीट पाहिजे. काय म्हटलं? 1 डिसेंबर 2023च्या आधी 65 वर्ष कंप्लीट पाहिजे. ठीक आहे. आता हे बघा, तुम्हाला असं नका वाटू देऊ की तुम्ही पात्र नाही आहे. बरेचसे लोक असे आहेत समाजामध्ये, आपण पाहतो खोटे डॉक्युमेंट देऊन या ठिकाणी लोक सरकारकडून पैसा घेत असतात, अशा प्रकारच्या योजनाचा फायदा घेत असतात. हे तुम्ही समाजात बघू शकता लोकांचं. त्याचबरोबर मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, असं मी नाही म्हणत, या समाजातल्या घटना बघून मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो. त्याचबरोबर हा योजना तुम्ही जर नाही लागू, तुमच्या वडिलांना याचा फायदा घेऊ शकता. बरेचसे लोक वडिलांच्या नावावर सुद्धा या योजनेच्या माध्यमातून पैसे कमवताना दिसतात. तुम्ही जर स्वतः 65 वर्ष प्लस असाल तर ही योजना तुमच्यासाठी आहे, मुख्यमंत्री वयोश्री योजना. ठीक आहे. आणि मित्रांनो, एवढंच नाही तर या मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत तुम्हाला सरकारी मानधन मिळते व सरकारच्या विविध योजनांचा लाभसुद्धा घेता येते मित्रांनो. ठीक आहे. त्याचबरोबर असं कुठे उल्लेख केला नाही की फक्त पुरुषांनाच फायदा होईल. तुम्ही जर महिला असाल तर तुम्हाला याचेसुद्धा पैसे मिळतात, म्हणजे लाडक्या बहीणचे पैसे प्लस मुख्यमंत्री वयोश्री योजनेचे पैसे, यासुद्धा योजनेचे तुम्हाला ३००० रुपये मिळतील. तर मित्रांनो, निश्चितच तुम्ही योजनेचा फायदा घ्या. आणि आणखी जर माहिती पाहिजे असेल, अटी शर्ती व एकदम डीप माहिती पाहिजे असेल याची, तर माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, म्हणजे व्हिडिओच्या खाली एक मोर नावाचं बटन आहे, दाबा, सगळी माहिती वाचून घ्या. ठीक आहे. आणि लाईक करून टाका एक. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी एकदम सुपर गव्हर्नमेंटची योजना आणणार आहे, जेणेकरून तुम्हाला महिन्याला पैसे भेटले पाहिजे अशी योजना आणणार आहे तुमच्यासाठी. ठीक आहे. तुम्ही कुठून माझा व्हिडिओ बघत आहे, तुमच्या जिल्ह्याचं व गावाचं नाव टाका, जिल्ह्याचं नाव टाका, म्हणजे मला समजलं पाहिजे माझा व्हिडिओ कुठून बघत आहे मित्रांनो. ठीक आहे. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन गव्हर्नमेंट स्कीमसह. तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.